नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व लाडकी बहीण योजनेच्या अर्जदारांना येथे महत्त्वाची सूचना आहे. मित्रांनो, सर्व लाडकी बहीण अर्जदारांना येथे आता चौदा तारखेपासून येथे बँक खात्यात पैसे मिळण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु मित्रांनो, अशा काही महिला आहे की त्यांनी आतापर्यंत आपल्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक केले नाही, त्यामुळे येणारे पैसे हे त्यांचे अटकलेले आहे. मित्रांनो, कारण हे पैसे आता त्यांना पुढे ज्यावेळेस ते बँक खात्याला आधार कार्ड लिंक करतील त्यावेळेस त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येतील. तर मित्रांनो, आताची सविस्तर बातमी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया. तर मित्रांनो, त्याआधी आपण या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महत्त्वाच्या अपडेट दररोज या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, बघूया काय आहे ती बातमी.
यांचं स्वागत. मी निखिला. महत्वाची बातमी, एक कोटी दोन लाख महिलांना लाडकी बहीण योजनेचा सतरा ऑगस्टला लाभ मिळणार आहे. उर्वरित तेहतीस लाख महिलांना दहा दिवसानंतर योजनेचा लाभ मिळेल. तर अर्ज करणाऱ्या सत्तावीस लाख महिलांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसल्याचं समोर आले. तीन दिवसामध्ये सत्तावीस लाख महिलांचे आधार कार्ड खात्याशी लिंक करण्याचं आव्हान आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की ते लाडकी बहीणच्या खात्याला बँक आधार कार्ड लिंक नसल्यामुळे ते काही महिलांना येथे त्यांच्या बँक खात्यात तीन हजार रुपये जमा होणार नाही. कारण मित्रांनो, आता तुम्ही ज्यावेळेस बँक खात्याला आधार कार्ड लिंक करसाल त्यानंतर तुम्हाला पुढे येथे हप्ते येथे सुरळीतपणे येथे चालू राहील. तर मित्रांनो, आता लवकरात लवकर तुम्ही येथे बँक खात्याला येथे आधार कार्ड लिंक करून घ्या आणि ही योजना एकतीस ऑगस्ट नंतरच्या पुढे येथेही चालू राहणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो महत्त्वाची माहिती होती.